शुभ सकाळ मित्रांनो, हे बाळू मामा. आज आहे उद्या गावामध्ये बाजाराचा गुरुवार असतो. गुरुवार शेळ्या मेंढ्यांचा बाजार बघूया. महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. बघूया जरा आता पोळ्याचा बाजार आहे, शेळ्या मेंढ्याचा बाजार आहे, कसं कसं आहे दर काय कसं जरा करू आपण चौकशी. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, फॉलो करा, विसरायचं नाही. हे बाळू मामा. हे आहे ते बघा, दोन तीन आणले ते बारकी चिली पिली आहे. बघू जरा मालक काय काय मालक लागले तांबाखूच खायला. मालका जरा खुश आहे. ओ जय बाळू मामा, काय सांगितलं? काय नर्मदा आहे का कसं आहे? तिन्ही बी नरच आहे का? काय सांगितलं तिनेच? काय सांगितलं? 18,000 रुपये. हे परत तांबड्यात किती सांगताय? या तांबड्या बोकडात किती सांगितलं? हे बार काय बघायचं, 6,250 रुपये सांगतात बघाय मामा. कुठलं गाव? महूदच आहे वय. आज काय बाजार लई ताट दिसतोय. हा, फुकट आहे. टायर माझा टायर वाटतो पोळ्यामुळे जरा खरीचा बाजार म्हणून जरा टाईट वाटतो जरा. ती मामा काय म्हणते, द्या जमवून घेतलं नाही एका दोन. ह्या बी मामाचा बोकाड कसा कसा आहे जरा. काय झालं मामा बोकडाचं? 9,000 रुपये सांगतात बघा बोकडाचे. म्हणजे व्यवहारा बसलं काय तर कमी जास्त करून देणार. गाव कुठलं?
ढाळेवाडी किंवा हीच.
इथलं आहे वय. म्हणजे इथलं महूच आहे, म्हणजे वाडी जायचं, म्हणजे महूद गावातलं जायचं बघा.
9,000 रुपये.
9,000. व्यवहार चालू आहे काय?
चालू आहे.
कितीला मागितलं?
5,000ला.
5,000 कसं? ते 6.5 म्हणते ती की.
काय माहिती तुला? ते माहिती द्यायची ना.
नाही, नाही. 6,500 रुपयाला मागते बघा मालक म्हणते 9,000 काय तर इकडे तिकडे मागे मोर करून द्या की.
7.5ला देतो.
7.5ला देतो म्हणताय होय. जरा बाजारात पोळ्यामुळे ताट आहे काय?
पडलाय बाजार.
पडलाय. मला जरा ताट असले वाटतो. पडलाय बघा. बाजार शांत आहे बघा म्हणते ते. पोळ्याचा सणाचा खरीचा बाजार असून सुद्धा शांत आहे बघा बाजार. बघूया आपण जरा मोहरबे शेळ्या मेंढ्याचा मुहूर्तचा बाजार. तिकडे मावशाला बोकड घेऊन जरा बघूया, जरा बोकडाची करूया चौकशी. दर किती म्हणते त्या काय जरा विचारूया. काय झालं मावशी बोकडाचं?
9,500.
9,500 रुपये सांगताय होय. होय, बोकडाचं 9,500 रुपये सांगते बघा बोकडाचं. गाव कुठलं? गाव कुठलं?
शेवट.
शेवता म्हणजे कोणी पंढरपूरकडे आले? कोणीकडे आले? पंढरपूर ना? हा, हे पंढरपूर आले बघा. हे 9,500 रुपये सांगते. आता काय मावशी काय मोबाईल नंबर नसणार आहे. म्हणजे व्यवहाराला बसलं कमी जास्त करून काय तिकडे इकडे देणार. नव गिरायकाला तर कमी जास्त करून देणार. हा, या बघा, असं आहे बघा यांचं. तरी बघूया आपण पुढे बी मुहूर्त शेळ्या मेंढ्यांचा बाजार. एक आहे बघा गाव आहे शिळी. मा ओ भाई, कशा शिळी? गाबणे कशा आहे? गाबणे आहे होय. काय झालं शिळी?
17,000.
17,000 रुपये सांगताय होय. बघा, ही शिळी आहे बघा, ही शिळी. शिळा जाई ना ती जास्त करून बोकडं झालेली असे. तरी 17,000 रुपये भाई सांगतात बघा शिळीचा. ओ भाई, गाव कुठलं?
गाव पंढरपूर.
हा. पंढरपूरचा आहे होय. व्यापार करता ना तुम्ही?
हा.
सांगा जरा नंबर एकदा.
पेपर सांगतो.
हा.
90 10 11 12 58.
हे असा आहे बघा भाईचा नंबर. तरी व्यवहाराला बसल काय तर मागं मोहर कोण देते ते. जरी पाहिजे असेल तरी भाई संघ संपर्क साधू शकता. बघूया आपण पुढं बी महूदचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. पुढे बी आहे बघा दोन चित्र. बघूया हे बी मामा किती म्हणतात काय. जरा उन्हान लागले तापाय जरा भेटले. आज जरा पावसाचं वातावरण शांत आहे, ऊन पडलं जरा, त्यामुळे जरा बाजार जरा हाय व्यवस्थित, पण दर नाही तर म्हणते ते. तरी बी मामासनी विचारूया. काय झालं मामा जोडीचं? 12,000 रुपये. बोकडा आहे का फाट बोकडा आहे? बोकडा आहे दोन्ही. हे दोन्हीचं 12,000 रुपये सांगते बघा. गाव कुठलं?
फळवणी.
फळवणी आहे वय. म्हणजे व्यवहारला बसलं काय तर मागं मोर करून देणार. नाव सांगा एकदा तुमचं.
संजय वाघमारे.
बारका आणलं बाबा बहीण. किती सांगतात भाई? ओ भाई, अहो काय सांगलं बोकडाचं?
4.5.
4,500 रुपये सांगतात बघा बोकडाचं. तरी बघा, चला चला भय मागायला मागा मागा भाई, भय मागा मागा की किती पाहिजे म्हणते. चालू आहे व्यवहारांचा भयचा.
3,500.
3,500 रुपये म्हणते बघा भाई. ते 4,500 रुपये म्हणते ते. म्हणजे द्या इकडे तिकडे काय तर मागं बोर करून देऊ देऊ शकता. द्या बघा.
द्या द्या, 4.25 द्या.
4,250 रुपये म्हणते मी थोडं.
3.75 घ्या.
3.75 घ्या म्हणते बघा. जुळते थोडक्यात आले. चालू द्या, चालू द्या, व्यवहार चालू द्या. बघा बघा असं आहे बघा महोत्सव. आज जरा बाजार जरा थंडच आहे, तरी बघूया आपण मी जरा मोहर महोत्सव शेळ्या मेंढ्यांचा बाजार. तिकडे एक दोन नागिने आहे बघा जरा बघूया आपण. शेळ्या आज कमी आहे, या बोकडं जास्त आहे पोळ्याचा बाजार असल्यामुळं. बघूया जरा किती म्हणते ते मामा काय नाही. काय झालं शेळी?
शेळ्यांचं सांगितलं 9-9 हजारानं.
9-9 हजार. काय पाहिजे का?
हा, कच्च्या गाव पाहिजे.
कच्चा गाव आहे. तरी किती महिने येते गाव?
तरी 3-3 महिने यायचे.
हा, 2-3 महिने गाव आहे त्या. येताना किती वेळ, किती वेळ येता पडायली ते?
तरी ही तिसरी आता आहे.
तिसरा आहे. अलीकडलीच?
ही पहिली आता आहे.
पहिली येतात आहे बघा. हे हे दोन्ही 9-9 हजार रुपये सांगते. तरी व्यवहारला बसलं तरी मागं मोर करून देणार.
होय होय.
सांगा नंबर एकदा.
7028517262.
नाव सांगा.
विकिरण दिवे.
गाव कुठलं?
सांगोला.
सांगोल जाय होय. ही सांगोल जाय बघा हे. तरी कुणाला पाहिजे असं तर त्यांनी संपर्क साधून घेऊ शकता. व्यापार करता ना तुम्ही?
होय होय.
हा, व्यापार आहे बघा. हे देणं घेणं असं तरी याच्या सगळं संपर्क करू शकता. इकडे बी एक शिळी आहे बघा. बघू जरा यांचा बी शिळीचा व्यवहार किती म्हणतात मालक आहे. किती झाले शिळीचा?
11.
11,000 रुपये सांगता. एकच आहे का मालकाचं गेड?
एकच मालका संकट नाही.
हा, पण जरा वय वय झाले म्हणून जरा व्यवहारामध्ये जरा कमी जास्त करून द्या की बाबा. मागा चला. किती किती कितीला मागली तुम्ही?
सहाला माहिती, सहाला.
6,000 रुपये. अहो ती नऊ सहा अकरा मध्ये तुम्ही काय काय मग 6,000 रुपये सांगितले. द्या व्यवहार करून जरा शिळी आहे आपण.
9.5 द्या.
द्या, 6.5ला द्या.
चाला बघा व्यवहारांचा. बघूया आपण जरा किती.
900 कमी सोडायचे नाही.
7,000ला द्या, 7,000.
7,000 रुपये म्हणते ते बघा.
9ला.
सातला माहिती, सातला.
ही सात म्हणते, ही नऊ म्हणते. म्हणजे थोडक्यात आलंय आता जुळत जुळत. तरी मामा, गाव कुठलं?
गाव माळेनगर.
लो अकोलाच व्यापार आहे बघा, अकोला व्यापार करता काय शेतकरी आहे?
हा, व्यापारी.
व्यापारी आहे बघा, शेतकरी नव्हतं, व्यापारी आहे. व्यापारी आता घेतली, मला वाटतं घेतलेली जाय शेळी, व्यापार करते ते. म्हणजे थोडक्यात आलाय. जरा नाव सांगा तुमचं.
रणजित.
अहो, नाव पूर्ण, गाव नाव, आडनाव काय?
रणजित राम फिसके.
हा, असं सांगा, माळीनगर.
माळेनगर.
बरं बरं, बघूया आपण. असा आहे बघा शेळी. तरी बघूया आपण पुढे बी शेळ्या मेंढ्याचा महूदचा बाजार. एक शेळी आहे बघा येलेली, बघूया जरा. इंडीचा आमदार असल्याने बसले बघा हे, म्हणजे व्यापारी, मला तर वाटतं व्यापारी बघा येलेल्या शिळी. कासं बिसला हाय बरी, पण आमदार असल्याने आमदार चला का बसून भाषण करत नाही, आमदार उभा राहून भाषण करतोय. ओट.
बसून होते.
नाही. म्हणजे हे आमदाराला मागं पडायला आला, म्हणजे व्यापारी सुद्धा बघा किती मोहर चालले ते. हा, किती सांगितलं शेळीचं?
15,000 दे.
खाली काय?
पटराय.
पाट्या दिवे. किती वय या शेळीचं?
दुसरं आहे.
दुसरा आहे. 15,000 रुपये सांगते बघा ही शेळीचं. तरी आमदार सुद्धा बसून भाषण करत नाही तेवढा बघा व्यापारी, म्हणजे आज छापलेलं दिसतंय ना, लागलाय बसून हे करायला. तरी व्यवहाराला बसलं तर काय ते मागं मोहर करून देणार.
देणार देणार.
हा, चालतंय, बघू आपण पुढे बी शेळ्या मेंढ्यांचा बाजार. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.